नमस्कार, Nita's recipe and blog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी इथे बनवणार आहे गाजरचा हलवा आणि तशी आता थंडी चालू झाली आहे, त्यामुळे थंडीमध्ये तर गाजरचा हलवा खरंच खूप पौष्टिक आहे. आणि तसं म्हटलं तरी लहान मुलं वगैरे गाजर असं अजिबात खात नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने गाजरचा हलवा जर का बनवून फ्रीजमध्ये ठेवला तर मुलं कधी मागतील तेव्हा किंवा मोठे मागतील तेव्हा गरम करून थोडा थोडा देऊ शकता, तर ते सुद्धा अगदी आवडीने खातील. तर हा हलवा बनवण्यासाठी इथं मी 1 लिटर दुधाचा वापर करणार आहे आणि 1.5 किलो गाजराचा वापर करून हा मस्त असा मऊ लुसलुशीत असा हलवा बनवणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. मग चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी गाजरचा हलवा बनवण्यासाठी 1.5 किलो गाजर घेतलेला आहे आणि फ्रेश गाजर असं घ्यायचं आहे आपल्याला गाजरचा हलवा बनवण्यासाठी. आणि गाजर घेताना कधी पण ना थोडंसं जाडसर घ्यायचं आहे, म्हणजे खिसताना वगैरे आपल्याला ते व्यवस्थित खिसता येतं आणि जर कसं पातळ घेतलं तर खिसायला वगैरे आपल्याला व्यवस्थित येत नाही. तर सर्वात पहिलं आपल्याला आता ह्या गाजरच्या वरचं जे हे छिलका आहे ना ते आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं आहे. आणि इथे एक मी प्लेट घेतलेली आहे आणि एक गाजर घेतलेलं आहे. सर्वात पहिले हे गाजराचं पुढचं जे टोक आहे ना ते आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि शेवटचं हे जे टोक आहे ते सुद्धा थोडंसं असं कट करायचं आहे. आणि त्यानंतर इथं मी बटाट्याचं साल काढायचं जे असतं ते घेतलेलं आहे आणि ही सगळी साल अशी आपल्याला काढून घ्यायची आहे बरं का. साल एकदम आसानीशी निघून जाते. आणि हे गाजर सुरुवातीला धुवून सुकवून घेतलेलं आहे मी थोडंसं, किंवा कपड्याने पुसून घेतलं तरीसुद्धा चालतंय. आणि ही असं काढल्यामुळं काय होतं, गाजर ही अशी थोडंसं कुठं कुठं दिसतंय ना त्याच्यामध्ये पण ही गाजराची अशी जमिनीतली माती वगैरे जाऊन बसलेली असते, त्यामुळे थोडंसं ह्यानी असं सालटं काढलं न्यायचं तर एकदम असं छान निघतं बघा अशा पद्धतीनं. तर इथं मी ह्या गाजराचं व्यवस्थित असं सालं काढून घेतलेलं आहे. तर इथे एक मी खिसणी घेतलेलं आहे आणि ही खिसणीची सर्वात छोटी साईज आहे, त्यानंतर इथं मीडियम साईज आहे आणि त्यानंतर इथं सर्वात मोठी साईज आहे. तर इथं मी मीडियम साईजचा वापर करत आहे. तर मीडियम साईजच्या बाजूने इथं मी हे गाजर व्यवस्थित असं आता खिसून घेणार आहे. आणि कसं होतं ना, जास्त बारक्या साईजनं जर आपण गाजर खिसून घेतलं ना तर आपल्या जो हलवा आहे त्याचा गाळ होतो आणि मीडियम साईजने घेतलं तर व्यवस्थित असा बनतो. आणि जर का ह्या मोठ्या साईजने जर घेतलं तर एकदम मोठा असा कचकच लागतो. त्यामुळे आपल्याला ह्या खिसणीच्या छोट्या साईजच्या साईडनं असं व्यवस्थित असं हे गाजर खिसून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त असं कसं बारीक असं खिसून निघत आहे, म्हणजे मीडियम साईजचं. तर इथं मी अशा पद्धतीने बघा हे गाजर एक खिसून तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हे दुसरेसुद्धा मी गाजर इथं अशाच पद्धतीने सालं काढून खिसून घेणार आहे. तर हे बघा अशाच पद्धतीने ह्या सगळ्या गाजरांची व्यवस्थित असं मी सालं काढले आणि त्यानंतर मीडियम साईजच्या खिसणीच्या साईडनं खिसून घेतलं.
तर गाजर खिसून झाल्यानंतर ती गाजर खिसून घेतलेली कढई मी आता इथं गॅसवरती ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवलेली आहे बरं का. आणि इथं मी आता घेतलेलं आहे तूप. तर हे तूपसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे बरं का. आणि ह्या तुपाची सुद्धा रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर का बघायची असेल तर तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर मोठे चमचे भरून मी 2 टाकणार आहे याच्यामध्ये तुपाचे. जास्त टाकलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी सध्या 2च चमचे तूप वापरलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हे मिक्स करून व्यवस्थित असं एक 5 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. कधी पण गाजरचा हलवा बनवताना की नाही याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकून मस्त असं थोडंसं परतून घ्यायला अजिबात विसरायचं नाही, कारण असं जर केलं तर गाजरचा हलवा खरंच खूप छान बनतो. इथं मी 1.5 किलो गाजर घेतले. 1.5 किलो गाजरासाठी इथं मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं मी खाव्याचा वगैरे अजिबात वापर नाही करणार, फक्त दुधामध्ये हा हलवा मी बनवणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता साय मस्त अशी खरपूस आलेले आहे. तर हे सगळं साईचं दूध वगैरे 1 लिटर आहे, तर हे सगळं मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर या खिसामध्ये कधी पण दूध टाकायचं झालं तर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच करायची आहे बरं का. जर का मोठी केली तर हे दूध आपलं फाटण्याची शक्यता आहे. ही स्ट्रीप खरंच लक्षात ठेवायची आहे बरं का. आता मिक्स करून घेऊया. आणि इथं दूध टाकल्यानंतर तुम्हाला थोडासा खवा जरी याच्यामध्ये टाकायचा असेल ना तरीसुद्धा टाकू शकता. तर इथं माझ्याकडं खवा अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी 1 लिटर दुधाचाच वापर केलेला आहे. आणि ते साईसाठी टाकले, त्यामुळे तुम्हाला इथं साई दिसतच असेल वरतून. आणि कधी पण हलवा बनवताना कढईमध्येच बनवायचा. कढईमध्ये हलवा बनवलेल्याची खरंच चव खूप छान लागते. कोणी कोणी काय करतं कुकरमध्ये पण बनवतं, पण त्या कुकरच्या हलव्याची चव थोडीशी कमीच येते. तर तुम्ही सुद्धा कधी एखाद दिवशी ट्राय करून बघा असा कढईमध्ये हलवा बनवायला. एकदा बनवाल तर खरंच खातच राहील. आणि तशी आता थंडीच्या दिवसामध्ये अशा पद्धतीने गाजरचा हलवा जर बनवला ना आणि फ्रीजमध्ये ठेवला आणि जेव्हा जेव्हा आपल्याला खावंसं वाटेल तेव्हा तेव्हा थोडा थोडा काढून जरी गरम करून खाल्लं तरी छान लागतो. तर आता हे 1 लिटर जे दूध आहे हे आटवायला आपल्याला कमीत कमी 10-15 मिनटं तरी सहज लागतील. तर आता इथून पुढे जे प्रोसेस आहे ते आपल्याला फुल गॅसवरती करायचं आहे आणि सतत आपल्याला हा गाजराचा खीस जो आहे असा हलवत राहायचा आहे बरं का, जेणेकरून आपला मोठा गॅस असल्यामुळे खीस खाली लागू नये. आणि हे सगळं दूध आपल्याला व्यवस्थित असं आटवून घ्यायचं आहे बरं का. थोडंसुद्धा हा दुधाचा प्रकार आपल्याला दिसला नाही पाहिजे ह्या हलव्यामध्ये. एकदम फडफडीत असं आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे, सगळं कोरडं करून घ्यायचं आहे म्हणजे. तर इथं मी आता व्यवस्थित असं 10 ते 15 मिनिट मिक्स करून हे दूध व्यवस्थित असं आटवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता दूध आटवून घेतल्यानंतर इथं मी 1.5 किलो गाजरासाठी 1 पावशेर इथं साखर घेतलेली आहे, ती आता याच्यामध्ये ॲड करूया. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी या जास्त साखर करू शकता, कोण कमी गोड खातं किंवा कोणाला जास्त गोड लागतं. तर मी इथे 1 पाव साखरेचा वापर केलेला आहे. आणि आता परत एकदा मोठा गॅस करून ही साखर व्यवस्थित अशी वितळून घ्यायची आहे आपल्याला.
तर याच्यामध्ये साखर टाकल्यानंतर त्या साखरेला थोडंसं पाणी सुटलं होतं, तर मोठा गॅस करून व्यवस्थित असं मी ही सगळी साखर वितळून घेतलेली आहे आणि ते पाणीसुद्धा इथं आता आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता गॅस कमी केलेला आहे आणि इथं मी 4-5 विलायच्या कुटून घेतलेल्या आहेत, त्याची म्हणजे पावडर करून घेतलेले खलबत्त्यामध्ये, ते आता आपण याच्यामध्ये मिक्स करूया. आणि त्यानंतर इथं मी 10 ते 12 बदाम भिजवून त्याची अशी सालं काढून असे बारीक काप करून घेतलेले आहेत, ते आता याच्यामध्ये ॲड करूया. आणि तुमच्या आवडीने तुम्ही त्याच्यामध्ये बदाम टाकू शकता किंवा मनुके टाकू शकता किंवा काजू टाकू शकता. तर मी इथे बदाम टाकलेले आहेत आणि ते व्यवस्थित असं आता मिक्स करून घेऊया. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण गॅस बंद करूया. तर आता हा आपला गाजरचा हलवा एकदम मस्त असा बनून तयार झालेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, मस्त असा देशी म्हटलं तरी सुद्धा चालेल, बघा घरच्या घरी तयार केलेला आहे. आणि आता हा हलवा एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथं मी आता ह्या काचेच्या बाउलमध्ये हा सगळा हलवा व्यवस्थित असा काढून घेतलेला आहे. आणि कधी पण फ्रीजमध्ये ठेवायचं झालं ना, हलवा असो किंवा कोणताही पदार्थ असो, काचेच्याच भांड्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलं तर ते आपल्या शरीरासाठी वगैरे चांगलं असतं. तर प्लास्टिकच्या डब्यामध्ये वगैरे जास्त ठेवू नये. तर इथं तुम्ही बघू शकता हा हलवा मस्त असा मऊ लुसलुशीत आणि छान असा बनलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने गाजरचा हलवा बनवायला नक्की ट्राय करा. आणि आता तसंही थंडी आहे बरं का, थंडीमध्ये तर खरंच खूप छान असतो हा गाजरचा हलवा खाल्लेला. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. आणि माझी आजची गाजराच्या हलव्याची रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.